नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज 15 सप्टेंबर 2024 इंजिनियर्स डे आहे. इंजिनियर्स डेच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी इंजिनियर आहे आणि आमच्याकडे आलेले हे पण इंजिनियर्स आहे. काय नाव भाऊ तुमचं?
राहुल भामरे.
राहुल भामरे आलेले आहेत. कुठून आलेत भाऊ तुम्ही?
सटाणाचा.
सटाणा. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आजचा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की काही वास्तववादी सत्य मला तुम्हाला सांगायचे आहेत. पेरू क्षेत्रात सध्या खूप जास्त लागवड होते, खूप जास्त सगळे शेतकरी पेरू क्षेत्राकडे वळत आहे, कारण की डाळिंबावाले असतील, द्राक्ष बागेवाले असतील, बरेच जण आपल्या पेरू क्षेत्राकडे वळत आहे आणि याचाच फायदा खूप सगळे लोक घेत आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांसाठी माझी कळकळीची अशी विनंती आहे की तुम्ही लागवड करताना पहिला विचारपूर्वक लागवड करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. विचारपूर्वक म्हणजे काय, मी त्याचा एक व्हिडिओही बनवला आहे. जे पण नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरने बघा, पाठीमागे जर तुम्ही गेलेत माझ्या चॅनलवरती तर तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील, किती खर्च तुम्हाला लागणार आहे पेरू शेतीसाठी. तर खर्चाचं नियोजन व्यवस्थित करा, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मला कमेंट्स आल्या की जसजसं जोपर्यंत मी पेरू हार्वेस्टिंग करतोय, पेरू हार्वेस्टिंग करेपर्यंत जाईपर्यंत 3 लाख रुपये लागताय, 4 लाख रुपये लागताय, ते नंतर समजतं लोकांना. पेरू लागवड करणं अतिशय सोपं आहे, कारण की रोपांची संख्या किंवा संख्या म्हणण्यापेक्षा रोपांची किंमत एकदम कमी आहे.
किंमत किंमत किंमत.
आणि कमी किंमत साधारणतः ट्रेमधलं रोप मी तुम्हाला सांगतो की साधारणतः 12-10 रुपयापासून तर 15-16 रुपयापर्यंत मिळतं. आणि बॅगमधलं रोप साधारणतः तुमचं 20 रुपयापासून, 18 रुपयापासून तर 20, 24, 25 रुपयापर्यंत मिळतं. लागवड करणं खूप सोपं आहे, लागवड कुणीही करू शकतं. पण लागवड करणाऱ्यांनी बरेचसे शेतकरी जे आहे बिचारे पैसा जे आहे त्यांच्याकडे पैसाचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे.
उपलब्ध. बरोबर.
आणि याला तुम्हाला जे आहे तुमचं पीक हातात येईपर्यंत तुम्हाला 3-4 लाख रुपये तुम्हाला लागणार आहे. सुरुवातीचा खर्च खूप कमी असतो, बरोबर?
बरोबर.
कारण की एकदा तुम्ही प्लांटेशन केलं तर प्लांटेशन केल्यानंतर 6-7 महिने जास्त काही विशेष खर्च लागत नाही आणि खरा खर्च चालू होतो नंतर तुमचं छाटणी, मग नंतरचं खत नियोजन असेल, मग फवारणी नियोजन असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं पेरूला लागणारा सगळ्यात महत्त्वाचा खर्च म्हणजे फोम आणि बॅगिंग, जो आत्ता मार्केटमध्ये खूप जास्त टंचाई आलेली आहे, बरोबर?
हो. बरोबर.
आणि ही टंचाई पण मी जर आता जसा पूर्ण शोध लावला तर टंचाई म्हणजे लागवड जास्त झालेली आहे, डिमांड वाढली, हे एक आहे. पण त्यातल्या त्यात बऱ्याचशे काही लोकांनी काय केलंय, त्यांनी ते साठवणूक पण केली आहे, बरोबर ना? स्टॉक करून ठेवलेत आणि मार्केटमध्ये तुटवडा दाखवत आहे आणि शेतकऱ्यांकडनं जास्त पैसे घेत आहे. हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे तो रोपं जे आहेत, रोपं चांगल्या क्वालिटीचे रोपं बघा. रोपांमध्ये फसवणुकीचे खूप जास्त प्रकार आहे. सदाबहार आहे, अशा क्वालिटीचा आहे, असं आहे म्हणून 50 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत जे 15-16 रुपयाला मिळतात रोपं, ते 100-100 रुपयापर्यंत विकणारे लोक आहेत.
70 रुपये सांगताय ते.
70 रुपये सांगतात. आता यांनीच स्वतः तुम्ही किती रुपयाचं घेतलं होतं रोप?
तपासले. 50 रुपयाने घेतले होते.
50 रुपयांनी रोप घेतलं होतं, जे 15 रुपयाच्या वरती नव्हतं रोप. म्हणजे अशी परिस्थिती आहे. म्हणजे हा खूप मोठा एक इश्यू आहे, हा सगळ्यांनी लक्षात असू द्या. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा इश्यू जो आहे की लागवड करताना मी व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांसाठी बनवले आहेत. कृपया सगळ्या शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर पेरूबद्दल जर गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलवरचे व्हिडिओ सगळे जरी बनवले बघितले तरी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. सध्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणून हा एक खूप मोठा प्रॉब्लेम, म्हणजे खूप लोक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, मी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगने तुमचा बाग डेव्हलप करून देतो, सगळं करून देतो, मग झाडाप्रमाणे पैसे घेता, एकरप्रमाणे पैसे घेता आणि फक्त येऊन फक्त सजेशन देणार की असं करा, हे करा, ते करा.
बरोबर.
बाकी खर्च शेतकऱ्यालाच करायचा आहे. ते फक्त दोन गोष्टी येऊन सांगून जाणार तुम्हाला आणि त्याचे ते पैसे हजारो रुपयात पैसे घेतात. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन आले, काही काही लोकांनी त्यांच्याकडनं एकरी 20,000 25,000 रुपये डायरेक्ट कट कर, एकरी 20,000 किंवा 25,000 रुपये 30,000 रुपयापर्यंत पैसे घेतात.
बरोबर.
उत्पन्न येईल तेव्हा येईल, पण शेतकरी अगोदरच पैसे देऊन बसतो.
हं.
म्हणून हे अजिबात करू नका, पैसे कुणालाही देऊ नका. शेतकरी सगळ्यात हुशार आहे. युट्यूबवरती सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
अवेलेबल.
माझ्या चॅनलवरती जेवढं मला टाकता आलं तेवढं मी टाकलेलं आहे.
बरोबर.
अडचण आली तर ती मी तुम्हाला सांगणारच आहे. स्वतः स्वतःच्या हिमतीवरती स्वतः अभ्यास करा आणि स्वतः लावा, कुणाचीही मदत घेऊ नका. फक्त मदत घेताना रोपं चांगल्या क्वालिटीचे घ्या, तुमचं नियोजन व्यवस्थित असू द्या. डाळिंब शेतकरी आहेत, त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी आहेत, कांदा उत्पादक शेतकरी, हे सगळे शेतकरी प्रचंड हुशार शेतकरी आहेत. तर तुम्हाला जास्त कुणाला विचारायची गरज नाही, कुणाचा आधारही घ्यायची गरज नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तिकडे पैसे खर्च करू नका. स्वतः अभ्यास करा, अभ्यास करून नियोजन करा आणि नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. कमी खर्चामध्ये तुम्हाला कसं जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल याचे प्रयोग मी स्वतः केलेले आहेत. तुम्हीही तेच करा, चांगलं उत्पादन नक्कीच मिळेल, चांगले पैसे नक्कीच मिळतील. पण पैसे वाचवण्याचा प्रयत्न करा, पैसे घालवू नका, कुणालाही पैसे देऊ नका आणि विचारपूर्वक निर्णय घ्या.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, एकदम एकदम खरं आहे तुमचं सांगणं.
ज्या गोष्टी आहेत, कारण की लोकांना, शेतकऱ्यांना फसवणारे खूप लोक झालेले आहेत. या फसवणुकीपासून शेतकऱ्यांना तुम्ही वाचा, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.